26 एप्रिलला संपन्न झालेल्या लोकसभा निवडणूक मतदानात मतदान कक्षात मोबाईल बाळगणे कायद्याने मनाई असताना सुद्धा अनेक हौशी मतदारांनी आपल्या मोबाईलमध्ये स्वतः कोणत्या उमेदवाराला मतदान केले याचे थेट चित्रीकरण करून सोशल मीडियावर व्हायरल केले. अशावर आता पोलीस कारवाई करण्यात ॲक्शन मोडमध्ये आल्याचे दिसून येत आहे. यासंबंधित सायबर पोलिसांनी अहवाल तयार करून पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षकसह निवडणूक अधिकारीकडे सोपविला आहे. मतदारांनी मतदान कक्षेत मोबाईल बाळगणे, मतदान करताना मोबाईलमध्ये चित्रीकरण करणे, ते सोशल मीडियावर व्हायरल करणे अशांवर निवडणूक आयोगाने बंदी घातली असताना सुद्धा amravati शहर ग्रामीण भागात अनेक हौशी मतदारांनी स्वतः मतदान करीत असताना व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद केले. कोणत्या उमेदवाराला मतदान केले याचा स्वतःच्या मोबाईलमध्ये चित्रीकरण तर केले, मात्र हम किसी से कम नहीं असे दाखवण्यासाठी तसेच आपण आपल्या उमेदवाराविषयी किती इमानदार आहोत हे स्पष्ट करण्यासाठी सोशल मीडियावर फोटो व्हिडिओ व्हायरल केले आणि हेच व्हिडिओ सायबर पोलिसांच्या हाती लागले. या प्रकरणात सायबर पोलिसांनी अनेक व्हॉट्सअप ग्रुपवरील असे फोटो व्हिडिओचा शोध घेऊन अहवाल पूर्ण केला आहे आणि हाच अहवाल सायबर पोलिसांनी जिल्हा मुख्य निवडणूक अधिकारी म्हणजेच जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे सोपविला आहे. यावर आता जिल्हाधिकारी कटियार यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले आहे.